महेश इंडस्ट्रियल ग्रुपच्या वतीनं दुसऱ्या स्मार्ट टेक प्रदर्शनाचं आणि परिषदेचं आयोजन 6 आणि 7 मार्च रोजी बालेवाडी येथील हॉटेल ऑर्किड येथे करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून उद्योग क्षेत्रातील अनेक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या आहेत. प्रामुख्याने 3000हून अधिक उद्योजक, 350पेक्षा जास्त त्यांचे प्रतिनिधी, 25पेक्षा अधिक गुंतवणूकदार, 20हून अधिक उद्योग क्षेत्रातील मार्गदर्शक आणि 5हून अधिक सरकारी व उद्योग क्षेत्रातील संघटना यात सहभागी झाल्या आहेत. हे प्रदर्शन पुणेकरांसाठी विनामूल्य खुले असणार असल्याची माहिती एमआयजीचे अध्यक्ष मनोज बेहडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीचे प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं आणि परिषदेचं उद्घाटन होणार आहे. उत्पादन क्षेत्रात जागतिक दर्जाचे नेतृत्व तयार करणे हा या परिषदेचा उद्देश आहे. एमएसएमईवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. National Programme Director Ease of Doing बिझनेसचे अभिजित सिन्हा, नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडियाचे डॉक्टर गणेश नटराजन थीम संदर्भात बोलतील. National Research and Development Corporation हे या परिषदेचे भागीदार आहेत, तर अवजड उद्योग मंत्रालयाच्या अखत्यारीतील C4I4चे लॅब ही देखील भागीदार आहेत. 2 दिवस चालणाऱ्या परिषदेमध्ये देशभरातील तसेच महाराष्ट्रातील उद्योजकांना सशुल्क सहभागी होता येणार आहे. या परिषदेमध्ये उद्योजकांना विविध प्रकारे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. Computer and Media Dealers Association देखील एआयजीसी सोबत जोडले गेले आहेत. 2 दिवसीय conclave market access, sustainability, automation आणि इंडस्ट्रीज 4.0 आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी या चार स्तंभांवर ही परिषद आधारित आहे. एमएसएमई आणि स्टार्टअपला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक होण्यासाठी सक्षम बनवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. पर्सिस्टंट सिस्टीमचे अध्यक्ष डॉक्टर आनंद देशपांडे, बागल ग्रुपचे एमडी ऋषी बागल, एमईसीएफचे अध्यक्ष प्रदीप भार्गव, मार्गदर्शक आणि प्रशिक्षक रमन नंदा या विविध सत्रांमध्ये प्रतिनिधी संवाद साधतील. आत्मनिर्भर भारतासाठी एमएसएमईचे सक्षमीकरण हे विशेष सत्रही आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये प्रदीप पेशकर आणि सीएमडी अमित रस्तोगी हे सरकारसोबत जलद गतीने वाढ कशी करू शकतात यावर चर्चा करतील.
MIG Mahesh industrial group यांनी एक कॉन्क्लेव्ह कम एक्झिबिशन आपण पुण्यामध्ये 6 आणि 7 मार्च हे हॉटेल ऑर्चिडला आपण घेतो आहे. त्याचं थीम जे आहे, Building Global Leaders in Manufacturing. आज सगळ्यांना माहीत आहे का भारत ज्या पद्धतीने प्रोग्रेस करतो आहे आणि आपण पाचवी अर्थव्यवस्थावरनं आपण तिसरीवर येण्याचा प्रयत्न करतो आहे, तर त्याच्यासाठी एमएसएमई जे आहे, एमएसएमईचा खूप मोठा हातभार राहणार आहे. आणि त्याच्यासाठी जे आहे, we have to get equipped with manufacturing with the latest technologies. त्या या हिशोबाने आपण हा जो प्रोग्राम आहे, हा पूर्ण प्रोग्राम आखलेला आहे. आणि वी आर सो लकी का डॉक्टर माशालकर साहेब आणि डॉक्टर गणेश नटराजन साहेब हे आपल्या या कार्यक्रमचे जे मेंटॉर आहेत आणि त्यांच्या गायडन्सनी आपण हा पूर्ण प्रोग्रॅम चार्ट आउट केलेला आहे. याच्यामध्ये आपले चार पिलर्स आहेत. एक म्हणजे ऑटोमेशन, जी खूप गरज आहे आजच्या तारखेला. आपले जे MSMEs आहेत यांना जर ग्लोबल लीडर्स बनायचं आहे, एक्सपोर्ट मार्केट टॅप करायचं असेल आणि ग्रोथ करायची असेल तर ऑटोमेशनमध्ये आपल्याला जे आहे ते जावं लागेल. प्लस त्याच्याबरोबर आता स्मार्ट टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो किंवा इंडस्ट्री 4.0 जे गव्हर्मेंटही सपोर्ट करतं आहे, तर त्याच्यावर पण आपण तोही पण विषय घेतलेला आहे. आणि सगळ्यांना माहीत आहे का सस्टेनेबिलिटीचा किती इम्पॉर्टन्स आहे आजच्या तारखेला, कारण जितकेही आता तुमचे ग्लोबल लीडर्स आहेत, ग्लोबल मॅन्युफॅक्चरर्स आहेत, त्यांचं सस्टेनेबिलिटीवर खूप जोर असतो. त्यामुळे कोणालाही ग्रोथ करायचं असेल तर ऑटोमेशन्स इंडस्ट्री 4.0 बरोबर आपल्याला सस्टेनेबिलिटीवर पण वर्क करायला पाहिजे. आणि शेवटी everything boils down to marketing. त्याच्यामुळे आपण मार्केट ॲसेस हा एक सब्जेक्ट घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण आपले स्पीकर्स जे आहेत ते आपल्याला एक कल्पना देतील का बाबा काय अपॉर्च्युनिटीज आहेत ग्लोबल मार्केटमध्ये आणि ज्या टेक्नॉलॉजीज आपल्या ज्याला म्हणतो आपण डिस्रप्टिव्ह टेक्नॉलॉजीज, तर त्या हिशोबाने आपण हा काय काय MSMEला अपॉर्च्युनिटीज आहेत, तर त्या हिशोबाने हा पूर्ण कार्यक्रम आपण आखलेला आहे. आणि मी स्पीकर्सचा पण आभारी आहे, कारण जे जे स्पीकर्स आम्ही जे निवडले आहेत, they are all stalwarts in their own fields. आणि हा सगळा जो आहे हा MSMEला आम्ही प्रयत्न केलेला आहे का त्यांना जास्तीत जास्ती या कॉन्क्लेवमधनं मिळावं. त्याच्याबरोबर आपण एक्झिबिशन ठेवलेलं आहे इमर्जिंग टेक्नॉलॉजीज, तर त्या हिशोबाने लोकांना आम्ही अपील करतो आहे का तुम्ही हे एक्झिबिशन पण बघायला या, which is free of cost. आणि त्याच्याबरोबर आम्ही अजून इनोव्हेशन पण आम्ही त्याच्यामध्ये घेतो आहोत. त्यामुळे स्टार्टअप्सला पण आम्ही एक ॲरिना बनवलेला आहे. सो तिथे आपण काही स्टार्टअप्सना बोलवतो आहे, they will be pitching themselves. आणि आपण इन्व्हेस्टर्सना पण बोलवलं आहे आणि तिथे जर ज्यांना ज्यांना ज्या स्टार्टअप्समध्ये इंटरेस्ट आहे ते नंतर त्यांच्याशी ते बोलतील आणि त्याला ते पुढे घेऊन जातील. त्यामुळे.